नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. मराठी उद्योजक अभिमान गीताचं उद्योगमंत्र्यांच्या हस्ते नुकतंच लोकार्पण करण्यात आलं. मराठी उद्योजकतेच्या प्रेरणास्थानी ठरणारं गाणं अर्थसंख्येचे संस्थापक अमित बागवे यांच्या संकल्पनेतून साकारलं आहे. याचं उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळेस कौशल्य विकास मंत्री श्री मंगलप्रभात लोढा, सौ रचना बागवे आणि मंदार नार्वेकर उपस्थित होते. मराठी उद्योजकांसाठी बनवलेलं हे गीत ऐतिहासिक बॉम्बे स्टॉक एक्सचेंज येथे सादर करून अमित बागवे यांनी आगळा वेगळा विक्रम प्रस्थापित केला आहे. मी उद्योजक होणारच संस्थेच्या वतीने आयोजित ग्लोबल मराठी उद्योजकीय परिषद यावेळेस पार पडली. या परिषदेला एक हजाराहून अधिक मराठी उद्योजक उपस्थित होते. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आला असून हा अकारण निर्माण झालेला वाद आहे. मूळ प्रश्नावरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी हिंदीचा विषय ताणला जात आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. हिंदीचं कौतुक करताना इंग्रजीला शिव्या दिल्या जात आहेत, परंतु इंग्रजी ही वैश्विक भाषा आहे, असं देखील आव्हाड यांनी म्हटलं आहे. विविध विषयांवर जनतेचं लक्ष हटवण्यासाठी हिंदीचा विषय ताणला जात आहे, मात्र हिंदीचं कौतुक करताना इंग्रजीला शिव्या दिल्या जात आहे. इंग्रजी ही वैश्विक भाषा आहे. अनेक भाषा शिकून माणसाने समृद्ध झालंच पाहिजे. जर आपण अनेक भाषा शिकलो तर जगाचे दरवाजे आपल्यासाठी उघडले जातात, असं देखील आव्हाड यांनी म्हटलं आहे.
हे जाणून बुजून तू टाळी मार, मी टाळी मार, दोघंही टाळ्या वाजवत बस. काय नाही, फार
तर आज
अमित शहा पण म्हणतायत
खोटं राजकारण.
मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी आज बैठक घेणार आहे.
मला काय करायचंय, ते कुठेही जाऊ दे ना पैसे तिला, माझा काय संबंध नाही.
अमित शहा म्हणतायत की भविष्यामध्ये इंग्रजी जी आहे ही इंग्रजी भाषा बोलली जाणार आहे, त्यामुळे कुठे गळचेपी होईल का मराठी, कसं वाटतंय?
अरे असं आहे की भाषा, अहो, भाषेला जगामध्ये अशी लोक आहेत जे तीस तीस भाषा बोलतात, तीस तीस भाषा. आपण आहोत कुठे? कोणावरती जबरदस्ती करून काहीच होत नाही. खायची जबरदस्ती, राहायची जबरदस्ती, कपडे घालायची जबरदस्ती, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे बोलू नका, ते बोलू नका, हे वाचू नका, ते वाचू नका. अरे काय लावलंय काय? जसं मी सांगितलं, अरे आम्ही तर इंग्रजी शाळेत गेलो होतो, आम्हाला कोणी मराठी शिकवलं होतं, पण आम्ही कुठे मराठीत कमी पडतो का? आम्ही हिंदीत कमी पडतो का? आम्ही इंग्लिशमध्ये कमी पडतो का?
अरे सरस्वती आहे ती. मुक्त शिक्षण व्यवस्था आहे, कशाला जबरदस्ती करता? तीन तीन भाषांची जबरदस्ती तुम्ही करणार, काय गरज आहे? जबरदस्ती करू नका. आई वडिलांना, शिक्षकांना जे शिकवायचं ते शिकवू द्या, पोरं शिकतातच.
टोरंटो आणि अदानी वीज कंपनीने राज्य वितरण कंपनीप्रमाणे सेवा देण्याची तयारी दाखवली असून त्याचा ठेका आपल्याला मिळावा अशी मागणी केली आहे. या संदर्भातली एक जाहिरात नुकतीच वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध झाली आहे. भिवंडी, कळवा, मुंब्रा या भागातील वीज वितरण कंपनीची वीज वसुली कमी होते. या भागात मोठ्या प्रमाणावर वीज चोरी होते. यास आळा घालण्यासाठी या भागात टोरंटो कंपनीला वीज बिल वसुलीची फ्रँचायझी दिली होती. आता या संदर्भातली एक जाहिरात वीज वितरण नियामक आयोगाचे सचिव डॉक्टर राजेंद्र आंबेकर यांनी मराठी आणि इंग्रजी वर्तमानपत्रात दिली आहे. या दोन कंपन्यांनी ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबई येथे वीज वितरण कंपनीबरोबर त्यांनाही वीज वितरण सेवा पुरवण्याची संधी द्यावी अशी मागणी केली आहे. याबाबत नागरिकांकडनं वीज नियामक आयोगाने सोळा जुलैपर्यंत हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. त्यावर एकोणीस जुलैपर्यंत उत्तर दिले जाणार असल्याचं जाहिरातीमध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. बावीस जुलै रोजी दिलेल्या हरकतींवर व्हिडिओ कॉन्फरन्सेसद्वारे सुनावणी घेण्यात येणार असल्याचं देखील कळवण्यात आलं आहे. नालेसफाईची कामं पूर्ण झाली असल्याचा दावा ठाणे महानगरपालिकेकडनं करण्यात येत आहे. मात्र आता नालेसफाई पूर्ण झाली असली तरी नालेसफाईचं काम करणाऱ्या ठेकेदारालाच पावसाळ्यात या नाल्याच्या ठिकाणी पाणी साचणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. जर एखाद्या नाल्याच्या ठिकाणी पावसाळ्यात पाणी साचलं तर तिथे चर मारणं तसंच पाणी वाहण्यासाठी अडथळा ठरणाऱ्या बाबी दूर करणं आदी उपाययोजनासुद्धा ठेकेदाराला कराव्या लागणार आहे. त्यातही पाणी साचून नाल्यालगत राहणाऱ्या नागरिकांचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये यासाठी ठेकेदाराने दक्षता घ्यावी असे स्पष्ट सूचना महापालिकेने दिल्या आहेत. ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये जवळपास कळवा प्रभाग समितीमध्ये दोनशे एक नाले असून दिवा एकशे एकतीस, नौपाडा एकोणपन्नास, वागळे अडोतीस, लोकमान्यनगर सावरकर चौतीस, उथळसर चौ चौतीस, वर्तकनगर एकोणतीस, माजीवाडा मानपाडा चव्वेचाळीस, मुंब्र्यात ऐंशी नाले असल्याची नोंद आहे. या नालेसफाईच्या कामासाठी दहा कोटी एकोणतीस लाख रुपयांचा खर्च करण्यात आला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
राज्य शासनाकडनं दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीसचे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. राज्य शासनाने लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार पाच ज्येष्ठ पत्रकारांना जाहीर केले आहेत. त्यामध्ये सुधीर पाठक, राही भिडे, भाऊ तोरसेकर, विजय बाविस्कर आणि बाळासाहेब जाधव यांना हे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. या पुरस्काराचं स्वरूप एक लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं स्वरूप असणार आहे. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे जिल्ह्यामध्ये पत्रकारिता करणाऱ्या अनुपमा गुंडे यांना देखील शी म पुरांस परांजपे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांना कोकण विभागासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
एकावन्न हजार रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. दोन हजार एकवीस बावीस तेवीसच्या पुरस्कार निवडीसाठी माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंह यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कार निवड समिती गठीत करण्यात आली होती. या समितीमध्ये पराग करंदीकर, संदीप भारांबे, रवींद्र बेडकिहाळ, जितेंद्र जोशी, स्वप्न सौरभ कुलश्रेष्ठ, सईद अन्सारी, चंद्रकांत शिंदे, निलेश खरे, सम्राट फडणीस आणि संचालक माहिती वृत्त व जनसंपर्क गणेश मुळे यांचा समावेश होता. अनुपमा गुंडे यांना शी म परांजपे पत्रकारिता पुरस्काराने गौरवण्यात आल्याबद्दल ठाणे शहर दैनिक पत्रकार संघचे सगळ्या सदस्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. गेली अनेक वर्ष सातत्याने तोट्यात असलेल्या एस टी महामंडळाला येत्या चार वर्षात फायद्यात आणण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले आहे. ते एस टी महामंडळाची आर्थिक श्वेतपत्रिका प्रसिद्ध करताना बोलत होते. यावेळेस महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर हे उपस्थित होते. एस टीची आर्थिक गाडी रुळावर आणण्यासाठी मंत्री म्हणून मी शासन दरबारी पाठपुरावा करेन, असं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे. सरनाईक यांनी कोविड महामारीच्या काळात टाळेबंदीमुळे व नंतर चाललेल्या कर्मचाऱ्यांच्या प्रदीर्घ संपामुळे एस टीचा संचित तोटा आता दहा हजार तीनशे बावीस कोटीपर्यंत पोहोचला आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांची देणी सुमारे तीस कोटी रुपयापर्यंतची आहे. यासाठी शासनाने अनुदान स्वरूपात एस टी महामंडळाला मदत करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला जाईल, असं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे. तथापि एस टीच्या अधिकारी आणि दुर्गम भागासाठी पन्नास मिनी बसेस एस टी महामंडळाने डोंगर दऱ्यात दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांसाठी लवकरच थेट एस टी सेवा सुरू करण्याचा संकल्प सोडला आहे. अरुंद रस्त्यांमुळे जेथे मोठे एस टी पोहोचू शकत नाहीत तिथे पन्नास मिनी बसेस घेण्यात येणार असल्याची माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली आहे. राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने आता प्रभाग रचनेचं नवीन वेळापत्रक जाहीर केलं आहे. त्यानुसार बावीस जुलै रोजी प्रसिद्ध होणारी अंतिम प्रभाग रचना आता बावीस ऑगस्ट रोजी जाहीर होणार आहे. उद्यापासून गुगल मॅपवर तयार करण्यात येणारी प्रभाग रचना पाच ते दहा जुलै दरम्यान तयार करण्यात येणार असून बावीस ऑगस्ट रोजी ठाणेकरांना ही प्रभाग रचना बघता येणार आहे. त्यानंतर त्याबाबत हरकती आणि सूचना मागवण्यात येतील. त्यावर सुनावणी होऊन अंतिम प्रभाग रचना तीन ते सहा ऑक्टोबर दरम्यान पुन्हा प्रसिद्ध केली जाईल, असं नगरविकास विभागाच्या उपसचिव प्रियांका कुलकर्णी यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका आता दिवाळीनंतरच होईल हे स्पष्ट झालं आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.